विश्वरत्न बुद्धविहार पांढुर्णा ता. घाटंजी येथे बुद्धविहारमध्ये बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना झालेली आहे. तरी या कार्यक्रमाला भदंत राहुल स्थवीर यांची धम्मदेशना झालेली आहे. समता सैनिक दलाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना दिली आणि सत्काराचा कार्यक्रम ठेवून काही प्रमुख उपस्थितीमध्ये भाषणं झालेले आहे.
Sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
यामध्ये सायंकाळी एक रात्रभरदार बुद्ध धम्मगीताचा कार्यक्रम या अंतर्गत
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
अहिंसक Angulimal एक पात्री नाटिकासुद्धा सादर झालेली
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
आहे. या कार्यक्रमाला सत्कार मूर्ती
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Nagrale, Patil, Dr.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Uttam shende, Vijay Sisne sir, Santosh Jivane, Sanghapal Kamble, Sopan
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Nagrale, Shuddhodana Nagrale, Ramrao Nagrale, Umesh Nagrale, Ravindra Nagrale इत्यादी हजर होते.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
आणि हा कार्यक्रम समता सैनिक दल व भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वात संपन्न झालेला आहे.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tisaraṇagamanaṃ sampuṇṇaṃ.
Āma bhante.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ Sikkhapadang samādiyāmi.
Adinnādānā.
वाचिक आणि मानसिक हे त्रिभुवन. डंका जयाचा त्रिभुवनी वाजला, साधले ना जे देवाला, त्यात भीम गाजला. कीर्ती रूपाने भीम जगी गाजले आणि त्रिरत्नाच्या सामर्थ्याने शत्रू सारे लाजले. इतिहास देतो ग्वाही, नाही फोल बाता. आणि लीन कोटी करोडोचा जर माथा व्हायचा असेल तर हा बुद्ध भीमचरणी लीनच व्हावा. कारण की हा लीन बुद्ध भीमचरणी असलेला माथा आपल्याला चारी दिशा, चारी दिशा पौर्णिमेच्या अशा नवज्ञानार्जनातून या
25 दिवस जे त्या बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ मी सारखा बसलो, 25 दिवस धरणे आंदोलनासाठी दररोज निवेदन. म्हणजे वानखडे यांचे भारतीय बौद्ध महासभेचे होते तिथं प्रत्येक विहारातून, प्रत्येक विहार, 35 विहार आहे यवतमाळ, 35 माझ्याकडे यादी आहे. 35 विहारात एक एक दिवस हाच नारा लावायचा, महाबोधी विहार मुक्त झालंच पाहिजे. सर्वांना असं वाटतं की आमची जी अस्मिता आहे ती आमची अस्मिता आमच्या ताब्यात द्यावं आणि या ब्राह्मणाने कुठे निघून जावं, आमचं काय मत? कारण तुला प्राण वाचवायचा आहे, तुला प्राण वाचवायचा आहे. जर तुला स्वतःचा प्राण वाचवायचा असेल, त्या सागराच्या बाहेर, सागरापर्यंत पोहोचायचं असेल, तर या प्रवाहामध्ये ये. कोणता प्रवाह सांगितला भगवंताने? हा धम्माचा सम्यक दृष्टीचा प्रवाह सांगितला तथागतांनी. आणि प्रत्येक मनुष्याने जर तसं केलं तर आपले दुःखातून मुक्त झाल्याशिवाय राहणारच नाही. Arahato sammāsambuddhassa. लावा. हात लावा. मला लावा. म्हणा, इदं dutiyampi idaṃ buddhaṃ bibbaṃ sabbehi devamanussēhi pūjeto imasmiṃ vihāre patiṭṭhāpemi. Idaṃ me puññaṃ bodhiñāṇaṃ paṭilābhāya saṃvattantu. Tatiyampi idaṃ buddhaṃ bibbaṃ sabbehi devamanussēhi pūjeto imasmiṃ vihāre patiṭṭhāpemi. Idaṃ me puññaṃ bodhiñāṇaṃ paṭilābhāya saṃvattantu. Sādhu, sādhu, sādhu. Mahākāruṇiko tathāgato भगवान बुद्धांची करुणा असो. महाकारुणिक तथा भगवान बुद्धांची, महाकारुणिक तथा भगवान बुद्धांची, बोधिसत्व डॉक्टर आंबेडकरांची प्रेरणा.
इथल्या या कवीने, कवी म्हणजे कवी नगराळे, इथल्या या कवीने बुद्धाची लिहिली कविता. विहार बांधलं म्हणजे कविता. इथल्या या कवीने बुद्धाची लिहिली कविता, पाहून बुद्ध प्रतिमा लोक वाचतील गाथा, लोक वाचतील गाथा, लोक वाचतील गाथा. वज्जी समान जनता, वज्जी समान जनता, एक जुटीत आहे, एक जुटीत आहे या गावची जनता. शेवटचं ओळ, ते शिक्षक होते म्हणून. ही इथे ही तथागताची कुणी भरविली रे शाळा, इथे ही तथागतांची कुणी भरविली रे शाळा. पाटीन पुस्तक घेऊन तू शाळेत जा रे बाळा, तू शाळेत जा रे बाळा. या गावची जनता, या गावची जनता, या बुद्ध कुटीत आहे, या बुद्ध कुटीत आहे, बुद्धास हृदय बसून, हृदय बसवून आनंद लुटीत आहे या गावची जनता. इथं शाल वृक्षाखाली ते ते कमी आवाज. इथे शाल वृक्षाखाली तेजाने जन्म घ्यावे. इथे शाल वृक्षाखाली तेजाने जन्म घ्यावे. पुन्हा कुणा कुण्या मातेने, पुन्हा कुण्या मातेने हळू फांदीला हलवावे, हळू फांदीला हलवावे, हळू फांदीला हलवावे.
प्रमुख उपस्थिती मोहन भवरे, जिल्हा अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा यवतमाळ, तसेच रवी भगत, अध्यक्ष, बोधिसत्व बुद्ध विहार यवतमाळ, रंजनाताई ताकसांडे, जिल्हा अध्यक्ष, महिला भारतीय बौद्ध महासभा यवतमाळ, श्रीमती वैशालाताई ठावरी, सरपंच, ग्रामपंचायत पांढुर्णा इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये सत्कार करण्यात आलेले इंजिनियर दीपक नगराळे, व्ही. व्ही. पाटील, प्राध्यापक Dr. Uttam shende, विजय सिसले, सतीश रामटेके, संतोष जीवने, संगपाल कांबळे, सोपान नगराळे, शुद्धधन नगराळे, रामराव नगराळे इत्यादी उपस्थित होते. रमेश नगराळे, बाबूराव नगराळे. या कार्यक्रमाचा धुरा कवी नगराळे यांच्याकडे होता. रामराव नगराळे या कार्यक्रमाचं संचालन अतिशय उत्कृष्ट असं केलेलं आहे आणि संपूर्ण बौद्ध उपासक उपासिका या कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग दर्शवलेला आहे. नंतर 3 ते 6च्या दरम्यान बहारदार बुद्ध भीमगीताचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला सुनील नगराळे आणि ऑर्केस्ट्रा सुजल कुमार भालेराव प्रस्तुत घाटंजी यांनी सादर केलेला आहे. सायंकाळी रावी नगराळे संकल्पित अहिंसक अंगुलीमाल हा कार्यक्रम संपन्न झाला. सर्व बौद्ध उपासक उपासिका भोजन ग्रहण करून गेलेले आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी अनेक विचारवंतांना स्थान देण्यात आलेले आहे.